रूपाभवानी मंदिर यात्री निवासासाठी पाच कोटी रुपये मंजूर आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर शहराची ग्रामदेवी श्री रुपाभवानी मंदिर येथे आई रूपाभवानी भक्तांसाठी यात्री निवासी इमारत निर्मितीसाठी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे महाराष्ट्र शासन प्रादेशिक पर्यटन विकास व तीर्थक्षेत्र विकास योजने अंतर्गत हा निधी मंजूर झाला असून यात्री निवास कामाची पुढील प्रक्रिया करण्यास कार्यान्वित यंत्रणे शासन आदेश झाला आहे श्री रूपाभवानी मंदिर हे लाखो भाविकांचे श्रद्धास्थान आहे या मंदिरात दरवर्षी नवरात्रीसह प्रत्येक पौर्णिमा मंगळवारी आणि शुक्रवारी भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी असते परगाहून मंदिरात येणाऱ्या भाविकांची ही संख्या मोठी आहे अशा भाविकांच्या निवासाच्या सोयीकरिता श्री रुपाभवानी मंदिर परिसरात यात्री निवास बांधावे अशी मागणी भाविकांकडून गेल्या अनेक वर्षापासून होत होती त्यामुळे माजी पालकमंत्री आमदार विजय कुमार देशमुख यांनी पुढाकार घेऊन शासनाकडे श्री रुपाभवानी मंदिर यात्री निवास बांधकामाकरिता निधीची मागणी केली होती आमदार विजय कुमार देशमुख यांच्या पाठपुराव्याला यश आले असून शासनाने यात्री निवासकरिता पाच कोटी रुपये मंजूर केले आहेत लवकरच उर्वरित प्रक्रिया पूर्ण करून बांधकामास प्रारंभ होणार आहे असे माजी पालकमंत्री आमदार विजय कुमार देशमुख यांनी सांगितले bye <laughs>